ताई, हे काय बनवत आहे?
ए क्या बोल.
मच्छी. कुठली मच्छी आहे ते? हलवा. कुठला मसाला वापरता?
आपले घरगुती मसाले असतात सगळे.
कुठले कुठले मसाले असतात?
घरी बनवलेलेच आहेत सगळे गरम मसाला.
त्याच्यामध्ये काय काय असतं माहिती आहे? भाऊ, काय बनवत आहे?
हा रव मासा आहे.
हां.
हा, आता हे मी घरगुती बनवलेला गरम मसाला आहे, हे टाकतोय. हे फिश फ्राय आहे. हे टिक्का मसाला आहे, टिक्का मसाला आहे. हे मिरची पावडर, हे कांदा लसूण, हे मीठ.
आता हे सगळे मसाले बनवता कुठे?
आपण काही काही घरी बनवतो आणि काही आपण बाहेरून बोलवत असतो पुण्यावर.
आज आखाडाचा शेवटचा दिवस आहे, काय प्रचंड गर्दी आहे.
हो.
साधारण मागणी कशा कशाला असते?
रवला हलवाला जास्त असते, रव हलवा याला जास्त असते. हे
सकाळी किती वाजता सुरुवात झाली?
सकाळी दहा वाजता चालू झाले.
किती वाजेपर्यंत चालेल?
अ, साधारणतः अकरा साडे अकरा वाजेपर्यंत आपण घेत असतो, अकरा वाजेपर्यंत जास्तीत जास्त.
आजचा दिवसभराचा व्यवसाय किती होईल?
व्यवसाय जाईन आपलं पस्तीस पस्तीसच्या आसपास जाईल.
किती लोक कामाला आहेत?
लोक आपल्याकडं अ, आठ लोक कामाला आहेत.
तुमच्या धाब्याचं वैशिष्ट्य काय?
वैशिष्ट्य म्हणजे आपल्या धाब्याच्या म्हणजे आईने जी परंपरा म्हणजे हे केलेलं आहे.
आईचं काय नाव आहे?
बेबी शेख त्यांचे.
अनेक वेळा लोक असं विचारतात की बा तुमचा इथला मोबाईल नंबर काय आहे, आम्हाला जर इथे जेवायला जायचं असेल तर मोबाईल नंबर सांगा भाभींचा.
हां, नव्वद शहाण्णव चौतीस बारा नव्वद शहाण्णव चौतीस बारा एकवीस.
सावकाश सांगा, सावकाश. भाभी कुठे आहेत?
भाभी इथं आहे.
हे चुलीवरच्या भाकरी आहे.
भाभी नमस्कार.
नमस्कार.
आज काय फार प्रचंड गर्दी आहे.
हो हो, खूप गर्दी आहे एकदम.
किती लोक असतील?
माझे तर लोक नऊ लोक कामाला आहे.
आज किती भाकरी बनवल्या असतील
आज भाकरीचा काय हिशोबही नाही करता येणार ना, किती भाकरी अंदाजे तरी दो पाच पाचशे सहाशे रो रोटी भाकरी तर बनवली तरी, जास्त पण कमी नाही.
अंदाजे? दि-, दिवसभरात किती भाकरी होतील अकरा वाजेपर्यंत?
आता काही त्याचा हिशोब करता येत नाही ना सर मला एवढं.
अंदाज एक अंदाज.
अंदाजे तरी हजार एक ब- होतातच.
हजार भाकरी.
हो, होतात भाकरी, हजार भाकरी होतात.
आज, अं, मासे किती किलो लागतील
मासे आता अंदाज नाही सांगता यायचं सर मला एकदम.
सुमारे?
सुमारे सत्तर ऐंशी किलो.
आणि चिकन
चिकनचं तर काही हिशोबी नाही ना, ते लोक घेऊन येतात ना सर मला. कभी किती रे तीस पस्तीस किलो चिकन असं सगळं.
आता किती किती महिला कामाला आहेत?
महिला आपल्याकडं महिला पाच सहा आहेत महिला आणि नुसते हे पण आहेत, जेंट्स पण आहे आपल्याकडं कामाला.
आता तुमच्या धाब्यावर प्रचंड गर्दी पाहायला मिळते, कशामुळे एवढी गर्दी?
हो, मिळते ना सर. टेस्टीमुळं. एवढ्या वर्षी आज तीस वर्ष जेवण बनवते सर मी.
तुमच्याकडचं स्पेशल मेनू काय?
मेनू मच्छी आहे स्पेशल. बोलतो मच्छी रहू हलवा, कटला, पोपट ही मच्छी, चिलापी पण राहते.
कुठले कुठले मच्छी? जास्त कुठल्या मच्छीला मागणी असते?
जास्त म्हणजे रहू हलवा.
तुम्हाला याच्यामध्ये कुटुंबामधून कोण कोण मदत करतं?
सगळे मदत करतात. माझी घरची जेवढी आहे ना, सूनबाई आहे, मुलगी आहे, मुलगा आहे माझा, माझे मी हे बहीण आहे माझी, सगळे माझी बहिणी पण सगळे मदत करतात ते मला. ब नसरुद्दीन.
तुमच्या मुलाचं नाव काय? जास्त कुटुंबातून मदत कोण करतं, मुलगा की सुनबाई?
दोन्ही पण आणि शेख पण मालक माझे, ते पण सगळे. आम्ही दोघांनीच व्यवसाय उभा केलेला आहे. म्हणजे त्यांना प्रॉपर म्हटले का तुम्ही पण असंच करा, जसं आम्ही दोघांनी केलं तसं तुम्ही पण करा असं. तीस वर्ष हो.
भाभी, आजचा आजचा आषाढाचा शेवटचा महिना आहे, शेवटचा दिवस आहे, सॉरी.
हां हां हो. हो हो हो.
आज प्रचंड गर्दी असणार आहे. भाभींच्या या धाब्याचं वेगळं वैशिष्ट्य काय सांगाल?
वेगळे वेगळं काय सांगू, स्पेशल मच्छी है सर अपने पास में, जो है मैं वही बताऊंगी ना.
स्पेशल. मग तुमच्या धाब्यावर एवढी गर्दी कशामुळे होते?
मच्छी के लिए घरगुती मसाले सगळं, त्याच्यामुळं घरगुती सगळं मसाले आपण घरगुती बनवतो. पाट्यावरती कधी लाईट नसेल तर मसाला पाट्यावरती सगळं काय एकदम हे करते मी. मी रोज देते आपल्या जसं म्हणजे वेळेस थांबतील त्या हिशोबाने देते मी. तर मैं बताते नाही हो कैसा देते हो, त्यांना जेवण पण देते माझ्या हिशोबाने मी देते सर.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.